विद्यार्थी मित्र हो, आपण इयत्ता बारावी मधील प्रकरण क्रमांक सात प्रदेश आणि प्रादेशिक विकास याचा अभ्यास करत आहोत. यापूर्वी या प्रकरणाचा आपण पहिला व्हिडिओ पाहिलेला आहे आणि या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण प्रदेश ही संकल्पना, त्याची वैशिष्ट्ये आणि प्रदेश कशा प्रकारे असतो याचा थोडक्यात आढावा घेतलेला आहे. आज आपण या प्रकरणाचा दुसरा व्हिडिओ पाहत आहोत आणि या दुसऱ्या व्हिडिओमध्ये प्रादेशिक विकास निर्देशांक आणि या निर्देशांकावरती काही परिणाम करणारे जे घटक आहेत तर हे घटक कशा प्रकारे असतात याचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये सुरुवातीलाच एक तक्ता दिलेला आहे, पहा, सांगा पाहू. तक्ता सात पॉईंट दोन चे वाचन करून प्रश्नांची उत्तरे लिहा. तर आपण तक्ता पाहूयात. काय दिले तक्त्यामध्ये? तक्त्यामध्ये वरचे जो निळ्या रंगाचा भाग आहे त्याच्यामध्ये दिले पहा प्रदेश, दरडोई उत्पन्न, दारिद्र्य रेषेखाली लोकसंख्येचे प्रमाण, नागरीकरण टक्केवारी, एकूण लागवडीखालील क्षेत्रापैकी निव्वळ सिंचनाखाली असलेले क्षेत्राची टक्केवारी आणि एका वर्षातील दरडोई वीज वापर युनिटमध्ये दिलाय. इथं त्यांनी प्रदेशामध्ये अ, आ, ई असे तीन प्रदेश दिलेत आणि या प्रत्येक प्रदेशाची ही आकडेवारी दिली आहे. पहा, अ प्रदेश, अ प्रदेशामध्ये दरडोई उत्पादन पंधरा हजार चारशे सहासष्ट आहे. दारिद्र्य रेषेखाली लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर एकूण लोकसंख्येपैकी चौदा टक्के लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली आहे. त्यानंतर नागरीकरण, अ या प्रदेशात जवळजवळ पंचेचाळीस टक्के नागरीकरण झालेलं आहे आणि एकूण लागवडीखाली खालील क्षेत्रापैकी निव्वळ सिंचनाखाली असलेलं क्षेत्र चौसष्ट टक्के आहे. तर अ या प्रदेशात एका वर्षातील दरडोई वीज वापर युनिटमध्ये पाचशे सत्तावन्न आहे. जसं अ च दिलेलं आहे त्याच पद्धतीनं आ या प्रदेशाची आकडेवारी आहे आणि ई या प्रदेशाची आकडेवारी यामध्ये आपल्याला दिलेली आहे. आणि त्यानंतर खाली आपल्याला पाच प्रश्न दिलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहावयाची आहेत. चला तर बघूयात. पहिला प्रश्न, कोणत्या प्रदेशात अधिक संसाधने उपलब्ध आहेत असे तुम्हास वाटते? आता सरासरी आपण जर दिलेल्या या तक्त्याचा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की जो अ प्रदेश आहे तर ह्या अ प्रदेशामध्ये दरडोई उत्पन्न जास्त आहे, शिवाय नागरीकरणाचं प्रमाण जास्त आहे, एकूण क्षेत्रापैकी सिंचनाखाली असलेल्या जमिनीचं क्षेत्र जास्त आहे, साहजिकच या प्रदेशामध्ये अधिक संसाधने उपलब्ध आहेत. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या प्रदेशातील लोक श्रीमंत आहेत असे तुम्हास वाटते? यावरूनही लक्षात आपल्याला येतं की अ प्रदेशातील लोक श्रीमंत आहेत असे दिसून येते, कारण त्यांचे दरडोई उत्पन्न हे जास्त आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, कोणत्या प्रदेशातील लोक अधिक समाधानी असतील असे वाटते? त्याचं कारण विचारलंय का? अ प्रदेशातील लोक अधिक समाधानी असतील असे वाटते कारण तेथील लोकांचे दरडोई उत्पन्न अधिक आहे, दारिद्र्य रेषेखाली लोकांची संख्या कमी आहे, नागरीकरणाचे प्रमाण जास्त असल्याने आवश्यक सोयी सुविधा उपलब्धता, सिंचनाचे प्रमाण अधिक असल्याने पाण्याची उपलब्धता, व्यवसायाला संधी, या प्रदेशातील लोकांचे दरडोई वीज वापर जास्त असल्याने त्यांच्याकडे विविध साधन सामुग्रीचीही उपलब्धता असणार, उद्योगधंदेही असू शकतात आणि त्यामुळे एकूणच या प्रदेशात सुखसुविधा उपलब्ध आहेत. साहजिकच लोकांचा राहणीमानाचा दर्जा हा उच्च आहे, राहणीमान उत्तम चांगल्या प्रकारचे असल्याने तेथील लोक अधिक समाधानी असतील. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, तुम्हास असे वाटते का की दिलेले निर्देशांक किंवा घटक तेथील लोकांचे जीवनमान निश्चित करण्यासाठी पुरेसे आहेत? तर याच्यामध्ये उत्तर आहे, असे वाटत नाही की दिलेले निर्देशांक किंवा ते जे घटक आहेत हे लोकांचं जीवनमान ठरवण्यासाठी काही पुरेसे नाहीत. फक्त दरडोई उत्पन्न, जलसिंचनाखाली किती क्षेत्र आहे, किती युनिटचा वापर झाला हे एवढे पुरेसे नाही. तर दिलेल्या तक्त्यात फक्त दरडोई उत्पन्न, नागरीकरण, वीज वापर, जलसिंचनाखाली क्षेत्र याचाच विचार केलाय, परंतु लोकांचे जर जीवनमान निश्चित करायचे असेल, निश्चित करण्यासाठी दिलेला निर्देशांक किंवा घटक पुरेसा वाटत नाही. त्यामध्ये अन्य सामाजिक सांस्कृतिक घटकांचाही विचार होणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ शैक्षणिक स्थिती, लिंग गुणोत्तर, स्वच्छता इत्यादी किंवा आरोग्य या याही गोष्टींचा विचार होणं किंवा या गोष्टी विचारात घेणं गरजेचं किंवा आवश्यक आहे. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या प्रदेशात राहणे तुम्हाला आवडेल आणि का, व प्रदेशात राहणे मला आवडेल का असं पुढे तुम्हाला विचारलंय. आता अ, आ, इ हे तीन प्रदेश आहेत, त्यापैकी तुम्हाला कुठं राहायला आवडतंय बघा बरं.
कारण त्या प्रदेशातील लोकांचे दरडोई, मला तर या ठिकाणी अ प्रदेशात राहायला आवडेल. आता तुम्हाला कुठं आवडते ते तुम्ही बघायचंय. मला का अ मध्ये राहायला आवडेल? कारण या प्रदेशात लोकांचे दरडोई उत्पन्न अधिक आहे, दारिद्र्यखालील लोकांची संख्या कमी आहे किंवा सिंचनाखालील क्षेत्र जास्त आहे, म्हणजे शेती व्यवसायाच्या भरपूर संधी आहेत, शेतीवर आधारित उद्योगधंद्यांचा विकास मोठ्या प्रकारे झालेला असेल, नागरीकरणाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे नागरी सुविधा आहे, शैक्षणिक सुविधा साहजिकच त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या असतील आणि नागरी सेवा सुविधांचा लाभ सुद्धा आपल्याला त्यामध्ये घेता येईल. आणि म्हणून त्या ठिकाणी मला अ प्रदेशात राहायला आवडेल, तुम्हाला कुठल्या प्रदेशात राहायला आवडेल हे उत्तर तुम्ही त्या ठिकाणी लिहावयाचं आहे. त्यामध्ये अ प्रदेशाचे दरडोई उत्पन्न जास्त आहे, इतरापेक्षा तेथील लोकसंख्या कमी आहे. दरडोई उत्पन्न कमी तर लोकसंख्या जास्त आहे, लोकसंख्या जास्त असून एकूण उत्पन्न हे कमी आहे. अ प्रदेश आ आणि ई प्रदेशापेक्षा नागरीकरण जास्त असलेलं आढळतं. लागवडीखालील क्षेत्रापैकी सिंचनाखाली असलेले क्षेत्रही जास्त आहे. या प्रदेशात विजेचा वापर जास्त होतो. निर्देशांकावरून तेथील जीवनस्तर दोन प्रदेशापेक्षा चांगला असू शकतो. म्हणजे मानवी विकासाचा निर्देशांक निश्चित करताना किंवा त्या एखाद्या प्रदेशाचे संपूर्ण चित्र सुस्पष्ट करत असताना त्यावेळी केवळ आपल्याला तेथील दरडोई उत्पन्न हे असून चालणार नाही, तर त्यामध्ये आपल्याला साक्षरता दर, शाळेतील नोंदणी गुणोत्तर, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, लिंग गुणोत्तर, महिला आणि मुलांच्यावरील बाल गुन्हेगारी असे इतरही निर्देशांक त्या प्रदेशात सुस्पष्ट करावे लागतील. प्रदेशाच्या विकास किंवा त्या प्रदेशामध्ये विविध असणारे सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक व पर्यावरणीय परिस्थिती वर हा निर्देशांक आधारित असलेला आपल्याला आढळतो. इतर जे निर्देशांक आहेत हे मी पुन्हा तेच खाली पॉइंट दिलेले आहेत बघा. इतर निर्देशांक कुठले आहेत म्हणजे एखाद्या प्रदेशाचा प्रादेशिक विकास होण्यासाठी फक्त दरडोई उत्पन्न किंवा त्या ठिकाणचं नागरीकरण, दारिद्र्य रेषेखालील असणारी लोकसंख्या हे उपयोगाच नाही, तर साक्षरता दर गरजेचा आहे, शाळेतील नोंदणी गुणोत्तर गरजेचं आहे, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, लिंग गुणोत्तर, महिला आणि मुलावरील गुन्हेगारी आणि हे सर्व बघत असताना ह्या सर्व घटकांचा गरज आहे की त्या प्रदेशाचा प्रादेशिक विकास किंवा निर्देशांक पाहण्यासाठी आणि प्रदेशाच्या विविध सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक व पर्यावरणीय परिस्थिती वर निर्देशांकाची संख्या ही अवलंबून असलेली आपल्याला आढळते. अशा प्रकारे प्रदेशाचा विकास व तेथील साधन संपत्तीवर आणि लोकसंख्येच्या कार्यावर अवलंबून असते. प्रदेशाच्या विकासावर परिणाम करणारे असे हे घटक असलेले आढळतात आणि या घटकाच्या नुसार त्या प्रदेशाचा सर्वांगीण विकास झालेला आपल्याला आढळतो. यामध्ये तुम्हाला एक ऍक्टिव्हिटीज दिलेली आहे बघा, जरा विचार करा. आपल्याला बऱ्याचशाच ऍक्टिव्हिटीज आहेत आणि आपण म्हणजे त्या सोडवतो, तर जरा विचार करा असं एक सांगितलंय. त्यामध्ये हे तुम्ही स्वतः करायचं आहे. बघू, संसाधनाचा जास्तीत जास्त वापर केल्याने प्रदेशाचा विकास होतो का, याचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. प्रदेशाच्या विकासासाठी पर्यावरण हा निर्देशांक ठरू शकतो का, आणि एखाद्या प्रदेशात विरळ लोकसंख्या असल्यास किंवा तो प्रदेश निर्मनुष्य असल्यास त्या प्रदेशाला विकसित प्रदेश म्हणता येईल का, याची चर्चा आपल्याला वर्गात करायला सांगितलेली आहे. याचं काय आहे तर प्रत्येकाची उत्तर याच्यामध्ये कशी वेगवेगळी येणार आहेत बघा. संसाधनाचा जास्तीत जास्त वापर केला तर त्या प्रदेशात विकास होतो का? नाही. प्रदेशाच्या विकासासाठी पर्यावरण हा एकच घटक निर्देशांक असू शकत नाही, तर सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक हे सगळे घटक त्याच्यासाठी महत्वाचे आहेत. एखाद्या प्रदेशात विरळ लोकसंख्या असल्यास, उदाहरणार्थ ऑस्ट्रेलिया खंड, किंवा तो प्रदेश निर्मनुष्य असल्यास, उदाहरणार्थ अंटार्क्टिका खंड, त्या प्रदेशाला विकसित म्हणता येईल का? तर त्या प्रदेशाला विकसित म्हणता येणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला थोडंसं विचार करायला लावणाऱ्या या बाबी आहेत. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक ऍक्टिव्हिटीज पुढे येते, करून पहा म्हणून सांगितलंय त्यांनी. खालील सारणीत काही प्रदेश दिलेले आहेत, तसेच काही भौगोलिक घटक व परिणामही सुचवलेले आहेत. सोडवलेल्या उदाहरणाच्या आधारे उर्वरित तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की तक्ता काय दिलाय, तक्ता सात पॉईंट तीन प्रदेश दिलेत एका कॉलम मध्ये, दुसऱ्या कॉलम मध्ये त्याचं भौगोलिक घटक दिले आणि तिसऱ्या कॉलम मध्ये प्रदेशावरील परिणाम दिलाय. तर पहिला कॉलम काय आहे, नाईल नदीचे खोरे. नाईल नदीचे खोरे यामध्ये भौगोलिक घटक काय असेल तर नदीचे खोरे हा प्राकृतिक घटक आहे आणि प्रदेशावरील परिणाम कृषी, कारण नदीचं खोरं त्या ठिकाणी आहे, सुपीक नदीने तयार केलेली गाळाचा मैदानी भाग आहे, म्हणजे शेतीचा विकास आहे, शेतीवर जे आधारित उद्योगधंदे आहेत. आणि नाईल नदीच्या खोऱ्यामध्ये जलविद्युत पुरवठा होतो किंवा प्रकल्प आहे, शेतीसाठी जलसिंचनाचा विकास झालेला आपल्याला आढळतो. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला ही साखळी जी आहे किंवा ही सारणी पूर्ण करता येते. त्यानंतर दुसरं इथं रिकामी जागा दिली आहे आणि मध्येच त्याचा भौगोलिक घटक दिलाय सूचीपर्णी क्षेत्र. तर सूचीपर्णी क्षेत्र कुठं आढळतं, तो प्रदेश इथं लिहायचा आहे आणि त्या प्रदेशावरील परिणाम त्यांच्या पुढच्या कॉलम मध्ये लिहायचा आहे. तर सूचीपर्णी वनाचं क्षेत्र कुठं आढळतं, तर कॅनडा, उत्तर युरोप, रशिया, युरेशियाचा जो भाग आहे तर या ठिकाणी सूचीपर्णी वने आपल्याला आढळतात. आणि त्या प्रदेशावरील परिणाम काय आहे? तर त्या प्रदेशावर आपल्याला म्हणजे वनावर आधारित उद्योगधंद्यांची निर्मिती होते, फर्निचर निर्मिती करता येतात, प्लायवूडची निर्मिती होते, कागद निर्मिती आणि कागदासाठी लागणारा जो लगदा आहे तर हे तयार मोठ्या प्रकारे करता येतं. इथं आपलं बसणार नाहीये म्हणून हा चौकोन करून मी तुम्हाला बाजूला सांगितलेला आहे. उदाहरणार्थ जर पाहिलं तर कॅनडा हा जो देश आहे तर जगामधील सर्वात जास्त जे वर्तमानपत्राचा कागद आहे त्याच्यासाठी लागणारा जो लगदा आहे तर ह्या लगद्याची निर्मिती तिथं आढळत असणाऱ्या जे सूचीपर्णी वने आहेत तर या वनांच्यावर आधारित करत असताना आपल्याला आढळतो. त्यानंतर तिसरा आहे जपान. जपानमध्ये भौगोलिक घटक दिलेत, बेट आहे, भौगोलिक स्थान, कमीत कमी खनिज संपत्ती आहे आणि देशाचा अरुंद आकार आहे. जगाचा नकाशा जर नजरेसमोर आणला तर तुम्हाला दिसेल की आशिया खंडाच्या पूर्वेकडे अतिशय छोटस बेटांचा बनलेला हा जपान आहे. त्या ठिकाणी प्रदेशावरती काय परिणाम होतो तर मर्यादित कृषी क्षेत्र आहे लहान असल्यामुळे, जलसंपत्ती आढळते, जलसंपत्तीवर आधारित उद्योगांचा विकास होतो आणि व्यापार चालतो. तसेच जपानच्या चारी बाजूनी समुद्र आहे आणि जपान हा मासेमारीमध्ये अग्रेसर असलेला आपल्याला आढळतो. म्हणजे अशा प्रकारे त्या प्रदेशावरती त्याचा परिणाम होताना आढळतो. यामध्ये तिसरा आहे इंडोनेशिया आणि मलेशिया. तर इंडोनेशिया आणि मलेशिया ही आग्नेय आशियाई आशियाई बेटे असलेले आढळतात. म्हणजे आशिया खंडाच्या आग्नेयकडे पॅसिफिक महासागरामध्ये असणारा हा बेटांचा समूह आहे इंडोनेशिया आणि मलेशिया. हा भौगोलिक घटक कुठला आहे तर विषुववृत्तीय भाग आहे. विषुववृत्तावरती ही बेटे आढळतात. हवामान हे विषुववृत्तीय असलेलं आढळतं, बेटे आहेत आणि व्यापारी मार्गावरती यांचं स्थान असल्यामुळे मोठ्या प्रकारचा व्यापार चालताना आपल्याला आढळतो. आणि याचा प्रदेशावरील परिणाम काय आहे तर कृषीचा विकास, व्यापार आणि पर्यटन याच्यासाठी हे प्रसिद्ध असलेले आपल्याला आढळतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे तक्ता क्रमांक सात आणि त्याची उत्तरं, प्रादेशिक विकासावरती परिणाम करणारे घटक त्याच्या पुढचा भाग असलेला आढळतो. तर प्रदेशाच्या विकासावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत तर काही प्राकृतिक घटक आहेत, काही आर्थिक घटक आहेत, सामाजिक घटक आहेत. तर या घटकांचा परिणाम कशा प्रकारे होतो? आता जो प्रादेशिक विकास आहे तर विकास ही एक सापेक्ष संज्ञा आहे.
विकासाचे मोजमाप करण्यासाठी बरेच मापदंड असलेले आढळतात. कुठलाही एक घटक घेऊन त्या प्रदेशाचा विकास झाला असं आपण म्हणू शकत नाही. त्याच्यासाठी जसे वेगवेगळे निर्देशांक आपण पाहिले तसेच हे मोजमाप करण्यासाठी एखाद्या प्रदेशाचे विकास कसा झाला तर विकासाचे काही मापदंड हे विविध क्रियाद्वारे त्या क्षेत्रातील उत्पन्न, लोकसंख्येचे प्रमाण, लोकसंख्येची गुणवत्ता, शिक्षण, आयुर्मानता, दारिद्र्याचे प्रमाण इत्यादी बाबींचा विकास त्या ठिकाणी पाहिला पाहिजे किंवा इत्यादी गोष्टी पाहिल्या पाहिजे. विकासाचा कोणताही एक मापदंड एखाद्या क्षेत्राचा विकास ठरणारा एकमात्र घटक असू शकत नाही. म्हणजे केवळ त्या ठिकाणी गुणवत्ता आहे म्हणून त्या प्रदेशाचा प्रादेशिक विकास होतो असं नाही, किंवा एखाद्या प्रदेशातील लोकांचं आयुर्मान वाढतं म्हणून त्या ठिकाणी त्या प्रदेशाचा विकास होतो असं नाही. म्हणजे विकासाचा कोणताही एक मापदंड एखाद्या प्रदेशाचा विकास ठरवू शकत नाही, तर त्याच्यासाठी अनेक घटक हे असावे लागतात. एखाद्या क्षेत्राच्या विकासाचा एखाद्या क्षेत्राचा किंवा प्रदेशाचा विकासाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्या ठिकाणी असणारी प्राकृतिक रचना, सामाजिक घटक, आर्थिक घटक आणि पर्यावरणीय इत्यादी बाबी लक्षात घेणं हे खूप गरजेचं असलेलं आपल्याला आढळतं. आता यामध्ये पहिली जी बाब आहे तो प्राकृतिक घटक आहे. प्राकृतिक घटक आणि प्रादेशिक विकास कशा प्रकारे झालेला आढळतो किंवा प्राकृतिक घटकाचा परिणाम प्रादेशिक विकासावरती कसा होतो हे जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की प्रदेशाच्या विकासावरती हवामान, प्राकृतिक रचना, मृदा, पाणी, त्या प्रदेशाचं भौगोलिक स्थान, त्या प्रदेशात असणारी नैसर्गिक वनस्पती, नैसर्गिक बंदरे यांचा परिणाम होताना आढळतो. कशा प्रकारे? तर मृदा किंवा माती कमी सुपीकता, पाण्याची कमतरता, रोगट हवामान असे घटक असतील तर त्या ठिकाणी प्रदेशाचा विकास हा कमी होतो. उदाहरणार्थ उष्णकटिबंधीय वर्षावने या ठिकाणी सुपीक जमीन नाही, पाणी उपलब्ध नाही आणि रोगट हवामान आहे, त्यामुळे त्या प्रदेशाचा प्रादेशिक विकास झालेला नाही. आणि याच्या उलट जर आपण पाहिलं तर ज्या प्रदेशामध्ये जमीन किंवा मृदा ही सुपीक आहे, अनुकूल हवामान आहे, चांगल्या प्रकारचा पाऊस आहे, पर्जन्यमान चांगल्या प्रकारचा आहे, अशा प्रदेशामध्ये विकासाला चालना मिळते. उदाहरणार्थ भूमध्यसागरी हवामानाचा प्रदेश. म्हणजे ते घटक जर अनुकूल असतील तर प्रादेशिक विकास होतो आणि ते घटक जर प्रतिकूल असतील तर प्रादेशिक विकास होत नाही. म्हणजे अनुकूल प्राकृतिक घटक नसतील मात्र इतर नैसर्गिक संसाधनाचा स्रोताद्वारे या भागाचा विकास होऊ शकतो. काही वेळेस मोठ्या प्रमाणात संसाधने असतात परंतु हवामान अनुकूल नसतं किंवा त्याचा उपभोग करण्यासाठी पुरेशी लोकसंख्या नसते. उदाहरणार्थ अंटार्क्टिका खंड. अंटार्क्टिका खंडावरती मोठ्या प्रकारची साधन संपत्ती उपलब्ध असलेली आढळते, पण त्या ठिकाणी लोकसंख्याच नाही, निर्मनुष्य खंड म्हणून आपण ओळखतो आणि त्यामुळं या अंटार्क्टिका खंडाचा प्रादेशिक विकास हा झालेला नाही. त्याचबरोबर आफ्रिका खंड, आफ्रिका खंडाचा सुद्धा मोठ्या प्रकारे त्याच्या चारी बाजूने पाण्याचा भाग आहे, जलसंपत्ती उपलब्ध आहे, मोठ्या प्रकारे त्या ठिकाणी वन किंवा वनांचा भाग आढळतो, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विकास होण्यासाठी उपलब्ध असणारे काही मानव किंवा त्यांच्यामध्ये असणारी जी गुणवत्ता आहे, सामाजिक आर्थिक ज्या बाबी आहेत ह्या अनुकूल असलेल्या आपल्याला आढळत नाही. आणि म्हणून हा प्राकृतिक घटकावरती एकाच घटक हा परिणाम करताना आपल्याला आढळत नाही, तर हवामान, प्राकृतिक रचना, मृदा, प्राणी, नैसर्गिक वनस्पती या सर्वांचा परिणाम होताना आढळतो. यामध्ये पुढचा घटक आहे लोकसंख्या. लोकसंख्या आणि प्रादेशिक विकास. इथं आपल्याला पुन्हा एक ऍक्टिव्हिटीज दिली पहा. काय दिलंय? लोकसंख्या संक्रमणाचा पाच टप्प्याचा विचार करता कोणत्या टप्प्यातील देश हे विकसित आहेत असे म्हणता येईल? आपल्याला लक्षात आलं का? हे लोकसंख्याचे टप्पे कुठं आलं? प्रकरण क्रमांक दोन, आपण लोकसंख्येचे मनोरे पाहिले, लोकसंख्या भाग दोन मध्ये मनोरे पाहिले आणि संक्रमणाचे टप्पे पाहिले, तो भाग इथं आपल्याला सांगितलेला आहे. आणि यामध्ये आपण सांगू शकतो की जो पहिला जो टप्प लोकसंख्या संक्रमणाच्या पाच टप्प्याचा विचार करता कोणत्या टप्प्यातील देश हे विकसित आहेत असे म्हणता येईल, तर ह्या पाच टप्प्याचा विचार करता चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील देश हे विकसित आहेत असे आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, या ठिकाणी विचारले लोकसंख्या मनोऱ्यातील तीन प्रमुख प्रकार लक्षात घेता कोणता मनोरा विकसित देशाशी निगडीत आहे? आपण तीन मनोरे पाहिले होते तिथं, तर लोकसंख्या मनोऱ्यातील तीन मनोऱ्यापैकी आपल्याला अ आ ई असं दिलेलं होतं बघा, स्थिरावलेला वगैरे. तर हे प्रकार लक्षात घेता ई हा स्थिरावलेला मनोरा विकसित देशाशी निगडीत आहे असं वा असं आपल्याला त्यावरून लक्षात येतं. आणि वरील दोन्ही प्रश्नाच्या उत्तराचा विचार करता लोकसंख्येची प्रादेशिक विकासातील भूमिका स्पष्ट करा. तर यावरून काय भूमिका स्पष्ट करता येईल, तर लोकसंख्येची प्रादेशिक विकासातील भूमिका महत्त्वाची ठरते, कारण त्या ठिकाणी जर लोक असतील, लोकांचं कार्यरत असतील तरच त्या प्रदेशाचा विकास होतो. ज्या प्रदेशामध्ये अवलंबित लोकसंख्या जास्त तेथे जन्मदर जास्त, जन्मदर जास्त, मृत्यूदर जास्त, तेथे कार्यशील लोकांचे प्रमाण कमी, आयुर्मान कमी, मात्र मृत्यूदर कमी असते. मात्र मृत्यूदर कमी, आयुर्मान जास्त, वृद्धांची संख्या अधिक, अवलंबित लोकसंख्येत वाढ, वैद्यकीय खर्चात वाढ, लोकसंख्या आणि प्रादेशिक विकास या पाच लोकसंख्या व प्रादेशिक विकास, लोकसंख्या याचा जवळचा संबंध असलेला आपल्याला आढळतो आणि या दोन्ही घटकांचा एकमेकावरती परिणाम होताना आपल्याला आढळतो. मात्र विकासासाठी लोकसंख्या हा घटक अतिशय महत्त्वाचा असलेला आढळतो, कारण त्या ठिकाणी अवलंबित भार जर जास्त असेल तर लोकांचं दरडोई होणारं उत्पादन कमी होतं, अवलंबित भार कमी असेल तर दरडोई उत्पादन वाढताना आपल्याला आढळतं. म्हणजे कार्यरत लोकांची संख्याही जास्त असलेली आढळते आणि त्यानुसार त्या प्रदेशाचा प्रादेशिक विकास झालेला आपल्याला आढळतो. त्यानंतर लोकसंख्या आणि प्रादेशिक विकास कशा प्रकारचा आहे, इथं पुन्हा ते उत्तर मी स्पष्ट केलेलं आहे बघा. लोकसंख्या व प्रादेशिक विकासाचा जवळचा संबंध असलेला आढळतो. हे दोन्ही घटक एकमेकावरती परिणाम करताना आढळतात. मात्र विकासासाठी लोकसंख्या आणि त्याची गुणवत्ता ह्या दोन्ही बाबी अनुकूल असलेल्या आढळतात. प्रदेशातील साधन संपत्तीवर लोकसंख्या, वय, घनता, जन्मदर, मृत्यूदर, व्यवसायाची रचना, प्रजनन क्षमता, त्याचबरोबर जीवनमान, आयुर्मान इत्यादी घटकांचा ताण पडतो. त्यावेळेस हे घटक प्रदेशातील साधन संपत्ती वापर नियोजनात उपयुक्त असलेले आपल्याला आढळतात. लोकसंख्या संक्रमणाच्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात जन्मदर आणि मृत्यू दरात कमालीची घट घट झाली होती. कमी जन्मदर, जास्त विकास शक्य, कारण अवलंबित लोकसंख्या, कमी खर्च असलेला आढळतो. रोजगार, उपभोक्ता आकृतीबंध, सामाजिक गरजा आणि लोकसंख्येची सामाजिक वैशिष्ट्ये हे लोकसंख्या मनोऱ्यामुळे स्पष्ट होताना आपल्याला आढळतं. कार्यशील लोकसंख्या जास्त, आर्थिक विकासाची शक्यता जास्त, राहणीमानाचा दर्जा उच्च असलेला आपल्याला आढळतो. स्थलांतरित लोकांचे प्रमाण प्रदेशामध्ये जेव्हा जास्त असते तेव्हा लोकसंख्येच्या विविध आर्थिक क्रियासाठी वापर होताना आपल्याला आढळतो आणि याच्यामध्ये म्हणजे आर्थिक क्रियासाठी वापर करून घेण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होताना आढळतात. येथे रोजगाराच्या संधी, राहणीमानाचा दर्जा उच्च निर्माण होतो, पण उपलब्ध असणाऱ्या साधन संपत्तीवर, सुख सुविधावरती मात्र ताण निर्माण होताना आपल्याला आढळतो. लोकसंख्या जेवढी जास्त असते तेवढे दरडोई उत्पादन कमी आणि दरडोई उत्पन्न हे विकासाचे मानक म्हणून ओळखले जाते. तर दुसरीकडे कमी लोकसंख्या प्रदेशाच्या विकासास मानक ठरताना आढळते, कारण उपलब्ध साधन संपत्तीचा पुरेसा वापरच होत नसलेला आपल्याला आढळतो. उदाहरणार्थ अंटार्क्टिका खंड. तर अशा प्रकारे लोकसंख्या आणि प्रादेशिक विकास म्हणजे लोकसंख्या हा घटक प्रादेशिक विकासावरती परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक म्हणून ओळखला जातो.
अशा प्रकारे आपण प्रकरण क्रमांक सात याच्यामध्ये प्रादेशिक विकास आणि प्रादेशिक विकासाचा जो निर्देशांक आहे त्याच्यावरती परिणाम करणारे जे घटक आहेत ते थोडक्यात पाहिलेले आहेत. धन्यवाद.